आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सोशल मीडियाचे जग मजेदार फोटो आणि प्राण्यांच्या व्हिडिओंनी भरलेले आहे. ज्या लोकांना प्राण्यांची खूप आवड आहे ते अनेकदा त्यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर बघण्यात घालवतात. असे लोक पाळीव प्राण्यांना घरातील सदस्य मानतात आणि त्यांना सांभाळतात. तर असेही काही लोक आहेत जे या मुक्या प्राण्यांना त्रास देण्याचा आनंद घेतात. असे लोक केवळ त्यांना हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत नाहीत, तर त्यांना विनाकारण त्रास देतात. मात्र कधीकधी अशा लोकांना परिणामांनाही सामोरं जावं लागतं. सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये एका हळदीच्या कार्यक्रमामध्ये बैलाच्या अंगावर पैसे उडवणं लोकांना चांगलंच महागात पडलंय. कल्याणमधील शिळी रोडवरील पडले गावातील पाटील कुटुंबाच्या हळदीमधील व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. रविवारी रात्री पडले गावातील पाटील कुटुंबात हळदीचा कार्यक्रम होता. यावेळी त्यांनी आपला बैल तेथे आणला आणि ऑर्केस्ट्रावर बैलाचे गाणे लावत त्या बैलावर पैसे उडवायला सुरुवात केली. याचाच राग बैलाला आला आणि तो उधळला. यावेळी बैल थेट बाजूलाच नाचत असलेल्या बायकांच्या अंगावर गेला. आजूबाजूला असणाऱ्या सर्वांना त्यानं तुडवलं आणि थेट स्टेजवर गेला. यामध्ये अनेकांना दुखापत झाली असणार. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हळदीचा कार्यक्रम सुरू आहे, तिथेच बाजूला बैल देखील आहे. त्याला दोन लोकांनी पकडून ठेवलंय. दरम्यान हे सगळं सुरू असताना अचानक बैलावर नोटा उधळण्यात येतात. यावेळी बैल पिसाळतो आणि सैरभैर पळू लागतो. आजूबाजूच्यांना खाली पाडत पुढे धावत गेला. यावेळी बैलाला पकडून उभे असलेले पडले. यावेळी सर्वांचीच घाबरगुंडी उडाली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.